जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याच्या सत्तेतील महायुतीचा वाद विकोपाला, भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचा शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी व चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर घणाघाती टीका. यांची मस्ती जिरवायची हे माझे टार्गेट आहे. मला शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांची मस्ती जिरवायची असून जिल्ह्यात महायुती करू नका, असे पक्षश्रेष्ठींना सांगितले असल्याचे भाजपा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले आहेत. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातच महायुतीमधल्या घटक पक्षामधील आमदारामध्येच वाकयुद्ध सुरू झाले आहे. जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना भाजपा आमदार माजी मंत्री डॉ विजयकुमार गावित शिंदे गटाच्या आमदारांवर चांगलेच घसरले असून, आमदार आमशा पाडवी करदाते असताना, त्याच्या पत्नीच्या नावावर चौदा घर असताना त्यांच्या पत्नी आणि मुलाने पंतप्रधान आवास योजना तसेच शबरी घरकुल योजनेचा लाभ घेतला असल्याचा आरोप डॉक्टर विजयकुमार गावितांनी केला आहे. त्यामुळे आमदारांच्या पत्नी आणि मुलाने घरकुलाचा लाभ घेतल्याचा थेट आरोप डॉक्टर विजयकुमार गावितांनी केल्याने महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजपा शिंदे गटाचे आमदार एकमेकांचे उणेदुणे काढताना दिसत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
की तुम्हाला त्रास देणे त्याला सो महिना त्रास देऊला वीरा विद्या काय असं सो महिना वीरा विद्या आणि पेली गोष्ट नेहमी बघू पण पक्षावाला पोटताक ना काय जाऊ पण या युती केरुली ना. आणि ते समजावी नाकणार वा એને કેમને ડબ્બાડ आहे. हा એ કેમને ડબ્બાડ आहे એ આ તે પક્ષાવાલા સમજાવી નાખી દે. માય ठरविले ता पक्षा नाख्याम बी माये की ई मस्ती के त्याने ई तुम्हा आम्हा सोडी द्या रान द्या आखी देता. आणि तुम्हा नाखू यहाँ पे यहाँ पे एक मोटो संकट भी आला है. यहाँ पे तुम्हाने ये पुढच्या इलेक्शन देखाई नाही. काय आहे हे पुढच्या इलेक्शन देखाई नाही. देखाय ता मना खदा आलो लक्षात. हा हे कोते बी बोल बोल के ने यहाँ बोल बोले एक बेन वाला मुन पावरा जाणारी है. हा तुम्हा काय नाही क्या ते बी पावराय आणि काय नाही की ते बी पावराय केदार किती बघतो नाही आपण लढूला झाला आमने सामने लढिल्या काय फासाडे नाही पूछता तो पूछता आणि तक्रार केता. पण माय ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेन जा था एक चंद्यो आणि भीरो अंशो.
तुम्हा टार्गेट आहे, तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माही ठरवू दिला आहे. तुम्हा काय नाही क्या ते बी ऐके येणार भाई तो थोडा वाचायला देऊ. आहे आई खूप विचार केलो तेव्हा काकू केडल गोग्या ना काय केता ना एक त्याने एकलो जातो, रविवार હતો, एकलो जातो मुंबई में. आया कोण सारा जास्ती मस्ती करा टेकी आपण या मस्ती जिरवूल आहे मना कोण एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा कार्यकर आपो पीए लोकोन हाद्यो आणि त्या मा कोण की तयार क्या साला लक्ष द्या या दान झाया को ती मैं इन थोडा भी दिया या भी दे दिलो. या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी, आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये. त्या नावापे बारा पोंगे आहे. काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे, चौदा घर. त्या आमच्या नावापे बारा पोंगे आहे. त्या थेई नावा चार पोंगे आहे, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो वेरी तो पोंगे आपो पोंगे लागता. आणि त्या त्या थेई नावा की पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता. त्या बीरी थे आहे ती तीन पोंगे आहे, ती शबरी में पोंगो लेता. आणि बीरी थे आहे बीरी थे आणि पोरं आहे ने त्या नावात बी तीन पोंगे आहे आणि त्या बी पंतप्रधान आवास में पोंगे लेते हैं. बिना तक्रार के तुम्हारे तुम्हारी तक्रार की देता आम्ही बिया तक्रार आखी देऊ आणि तुम्हाला एक बोट आखी देऊ. तुम्हा त्याबद्दल काय करूला की नाही करूला तर ठरवू दा, पण माई बेन नावे देणे त्या बेन मान त्या सुरू की.